स्वस्त धान्य दुकानात वितरणात होणारी गळती रोखण्यासाठी शासनानं राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना ई केवायसी बंधनकारक केली आहे. शिधापत्रिकेत नावे असलेल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला ई केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याची अंतिम तारीख यापूर्वी एकतीस डिसेंबर होती, परंतु आता शासनाकडून प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील सर्व ग्राहकांचे रेशन कार्डला आधार क्रमांक जोडण्यात आले, तरी देखील वितरणात दोन ते चार टक्क्यांची गळती असल्याचं दिसून आलं. हे प्रमाण शंभर टक्के करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना ई केवायसी बंधनकारक केलंय. कार्डवरील कुटुंबातील सर्व सदस्यांनी अद्ययावत असलेले आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन फोर जी ई पास मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटांचे ठसे स्कॅन करून ई केवायसी करणं बंधनकारक केलंय. याची अंतिम तारीख यापूर्वी एकतीस ऑक्टोबर होती, मात्र गेल्या काही महिन्यांपासून सर्व्हर डाऊनमुळे ई केवायसी व्यवस्था कोलमडली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे ई केवायसी करता आलं नव्हते. त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र त्यानंतरही सर्व्हर डाऊन आणि मशीनमधील तांत्रिक अडचणींमुळे ई केवायसी करण्यास अडचणी येत होत्या. अनेक शिधापत्रिका धारकांचे अजूनही ऑनलाईन ई केवायसी झालेलं नाही. त्यामुळे शासनानं आता पुन्हा एकदा या प्रक्रियेस मुदतवाढ दिली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.